जिल्हा परिषद उर्दू कन्या शाळा पाचोरा येथे कार्यरत शिक्षक शेख मोहम्मद जावेद अब्दुल रहीम यांना अरबिया बहुउद्देशीय संस्था सावदा, तालुका रावेर यांच्याकडून राज्यस्तरीय आदर्श शिक्षक व समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार वितरण कार्यक्रम रविवार रोजी डायमंड हॉल, सावदा, तालुका रावेर, जळगाव येथे संपन्न झाला. ह्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून शिक्षा व सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करून सामाजिक बदल घडविणारे साठ मान्यवरांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष रावेर तथा जळगाव जिल्हा नियोजन समिती सदस्य पद्माकर महाजन हे होते. कार्यक्रममध्ये मुख्य अतिथी म्हणून जालना मुख्य कार्यकारी अधिकारी अब्दुल मुकीम देशमुख, सावदा पोलीस उपनिरीक्षक विशाल पाटील, रावेरचे तहसीलदार संजय तायडे, रावेरसह गट विकास अधिकारी राजेंद्र फेंगडे, डायमंड फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर हारून शेठ आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अरबिया बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष गजाला शेख कमालुद्दीन व शिक्षक कमालुद्दीन यांच्यामार्फत करण्यात आला. अरबिया बहुउद्देशीय संस्था हे बचत गट चालवणारी महिला, अनाथ मुले, विधवा व आर्थिक दुर्बल महिलांना आर्थिक सहायता तथा गरजू महिलांना मोफत शिवण मशीन, पापड मशीन वाटप करतो. शिक्षक शेख जावेद रहीम हे कष्टाळू, विद्यार्थ्यांची काळजी करणारे, विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी नियमित तयार राहणारे शिक्षक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांना आपल्या शाळेत औपचारिक शिक्षक तसेच अनौपचारिक कृतीच्या माध्यमातून शिकवणे, आनंददायी शिक्षण देणे, खेळखेळमध्ये शिकवणे या गोष्टींवर भर दिलेला आहे. परिणामस्वरूप जिल्हा परिषद उर्दू कन्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढलेली आहे. तो विद्यार्थ्यांची संख्येचे शिक्षकाने हक्कासाठी लढणारी शिक्षक संघटनेचे शिक्षक सेनेचे पाचोरा अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष आहेत. संघटनामार्फत त्यांनी शासनाने प्री मॅट्रिक अल्पसंख्याक शिष्यवृत्ती रद्द करण्याचे आदेश संघटनांमार्फत संविधानिकरित्या विरोध करून शासनाने आपला आदेश मागे घेऊन अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना पुन्हा शिष्यवृत्ती लागू करण्याची मांग केली होती. संघटनामार्फत तो विद्यार्थिनी व शिक्षकांची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याने आता पुढचा पाऊल काय असणार हे प्रश्न विचारल्याने गोराडखेडा उर्दू केंद्राला आदर्श केंद्र बनवणे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण करणे व विद्यार्थ्यांचे वेगवान टिकाऊ विकास करणे, उर्दू शिक्षकांमध्ये शिकवण्याची उत्सुकता निर्माण करणे या उद्दिष्टाने त्यांनी सांगितले. राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार मिळाल्याने नगरदेवळा गावातील आनंदाचे वातावरण आहे. गोराडखेडा उर्दू केंद्राचे केंद्रप्रमुख शेख करीज शब्बीर, मुख्याध्यापक अब्दुल एजाज रफूब, शिक्षक सेना संघटना अध्यक्ष राजेंद्र पाटील, विजय ठाकूर, गरीब नवाज फाउंडेशन अध्यक्ष शेख अफरोज रहीम यांना शुभेच्छा देऊन कौतुक केले आहे.